नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ignite academy त आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. police bharti 2021 एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. 58 उमेदवारांना या भरती प्रक्रियेतून बाद केलेला आहे. त्यांच्या जागेवरती आता waiting list मध्ये असणाऱ्या उमेदवारांना संधी मिळणार आहे. त्यामुळे ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. थोडक्यात आपण जाणून घेऊया. पोलीस विभागाच्या माध्यमातून हे एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. या परिपत्रकामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2021 पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादीमधील उमेदवार वैद्यकीय चाचणीला गैरहजर राहिल्याने त्यांची अंतिम निवड यादीतील निवड रद्द करण्याबाबत. ठीक आहे, या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मुंबई पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालकसाठी अंतिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या पोलीस शिपाई पदाच्या 27 उमेदवारांना व पोलीस शिपाई चालक पदाच्या 31 उमेदवारांना वैद्यकीय चाचणीला बोलवलं होतं, पण ते गैरहजर राहिल्याने त्यांना अंतिम संधी म्हणून 14 फेब्रुवारी 2024 ला पुन्हा बोलवण्यात आलं होतं. ठीक आहे, आता बघा पुढे काय म्हटलंय. दुसरी संधी देण्यात येऊन देखील सोबतच्या यादीमधील नमूद उमेदवार वैद्यकीय चाचणीला गैरहजर राहिल्याने त्यांच्या अशाच वारंवार गैरहजर राहण्याच्या प्रवृत्तीमुळे ते पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदावर भरती होण्यास स्वारस्य दिसून येत नाही. यास्तव सोबतच्या यादीतील नमूद पोलीस शिपाई पदाचे 27 व पोलीस शिपाई चालक पदाचे 31 असे एकूण 58 उमेदवारांची पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादीतील निवड रद्द करण्यात येत आहे. स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं की दुसरी संधी देऊन सुद्धा मेडिकलला गैरहजर राहिल्याने आता काय होणार आहे, त्यांची अंतिम निवड यादीमधली जी निवड आहे ती आता रद्द होणार. पुढे बघा काय म्हटलंय, सदर उमेदवारांना यापुढे पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदावर नियुक्ती मिळण्यासाठी कोणताही दावा करता येणार नाही. तसेच निवड रद्द करण्यात आलेल्या उमेदवारांच्या जागी अंतिम निवड यादीतील उमेदवारांना समाविष्ट करण्याची कार्यवाही सुरू करण्यात येत आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, अंतिम प्रतीक्षा यादीतले उमेदवार म्हटले ठिकाणी, लक्षात घ्या. मग आता यातनं आपल्याला काय समजलं की एकतर 58 उमेदवारांचं निवड रद्द झाली आहे. निवड म्हणजे अंतिम निवड यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं होतं, पण ते मेडिकलला गेले नाही, त्यामुळे त्यांचं रद्द झालं. या ठिकाणी बघा, हे ज्यांची नावं आहेत ज्यांचं रद्द झालंय त्यांचं, ठीक आहे. म्हणजे आता जर तुम्ही प्रत्यक्ष यादीमध्ये असाल तर तुम्हाला ही खूप चांगली संधी आहे, तुम्हाला आता लवकरच संधी मिळणार आहे. आणि आता जी पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे, ज्यांनी ज्यांनी पोलीस भरतीसाठी आता फॉर्म भरलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना मी सांगतो की येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी संधी आहे. 17,500 पोलीस पदांची भरती आहे. मेच्या नंतर साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यातच ग्राउंडला सुरुवात होईल अशी शक्यता आहे. आणि साधारणतः जुलैच्या एंडिंगला आपली लेखी परीक्षा होईल याची दाट शक्यता आहे. या सगळ्या अभ्यासाकरता तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून आपण एक ही बॅच चालू केलेली आहे. महाराष्ट्र पोलीस भरतीची लाईव्ह बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर यामध्ये असणार आहे. यामध्ये बापू गायकवाड सर आहेत, यामध्ये अमोल गाडेकर सर आहेत, योगेश बोबडे सर आहेत, अक्षय बाबर सर आहेत, विजय शेळके सर आहेत, मी स्वतः sagar hange आहे, किरण पाटील सर आहेत. म्हणजेच ignite academy च्या युट्यूब चॅनलवरती जे सर्व शिक्षक तुम्हाला बघायला भेटतात ते सर्व शिक्षक या बॅचला शिकवत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातून जास्तीत जास्त विद्यार्थी हे इग्नाइटच्या माध्यमातून पोलीस भरती झाले पाहिजे हा आमचाही संकल्प आहे. आमच्या या प्रयत्नाला तुम्ही सुद्धा एक पाऊल पुढे टाका आणि या आमच्यासोबत जोडले जा. निश्चितपणे सांगतो तुम्हाला, पोलीस भरतीला जे काही करणं गरजेचं आहे ते सगळं तुमच्याकडून करून घेतलं जाईल. आम्ही फक्त लेखीचीच तयारी नाही तर ग्राउंडची सुद्धा माहिती वेळोवेळी आमच्या या युट्यूब चॅनलवरून देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अकॅडमीची ही दोन पुस्तकं आहेत. वन लायनरचा ठोकळा आहे आणि सामान्य ज्ञान हे वन लायनरचं पुस्तक आणि हा ट्रिकी ठोकळा आहे. हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला 50% ऑफमध्ये मिळत आहेत. हजारो विद्यार्थ्यांना आतापर्यंत त्याचा फायदा झाला आहे. त्यासाठी तुम्हाला 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे आणि बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करायची आहे. अशाच प्रकारे नवीन नवीन माहितीसाठी ignite academy चं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.